New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे तिसऱ्या टप्प्यात मतदान पार पडणार आहे. त्या अनुषंगाने यावेळी 85 वयोगटावरील मतदार तसेच 40 टक्क्याहून अधिक व्यंग असलेल्या प्रमाणपत्रधारक दिव्यांग मतदारांसाठी बॅलेट पेपरची सोय करण्यात आली आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात 85 वयोगटावरील मतदार संख्या 2242 इतकी असून दिव्यांग मतदार संख्या 478 इतकी आहे. त्यामुळे त्यांना मतदान केंद्रावर न जाता बॅलेट पेपरच्या साहाय्याने आपले मतदान हक्क बजावता येणार आहे, अशी माहिती प्रांताधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी मोसमी चौगुले यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. प्रांताधिकारी चौगुले म्हणाल्या, आदर्श आचारसंहिता लागू झाली असून हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी मतदान पार पडणार आहे. यासाठी इचलकरंजी शहरालगत असलेल्या चारही नाक्यांवर नाके तपासणी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. पंचगंगा नदी नाका, कबनूर नाका, यड्राव नाका, कोरोची नाका आदी ठिकाणांचा यात समावेश असून यासाठी 8 पथके कार्यरत राहणार आहेत. तसेच 8 SST पथकात 32 जणांची नियुक्ती, चित्रीकरण करणाऱ्या 3 पथकात 6, चित्रीकरण तपासणी करणाऱ्या 3 पथकात 6 तर 3 भरारी पथकांमध्ये 12 जणांची नियुक्ती करण्यात आली आहे. 279 इचलकरंजी विधानसभा क्षेत्रात एकूण 254 केंद्र असून यापैकी 195 शहरी आणि 59 ग्रामीण भागात केंद्र आहेत. यासाठी शहरी भागात 59 ठिकाण असून ग्रामीण 22 भाग असे एकूण 81 ठिकाण मतदान केंद्र असणार आहेत. यात 5 किंवा 5पेक्षा अधिक मतदान केंद्र असलेल्या ठिकाणांची संख्या 16 असून यामध्ये 98 केंद्रांचा समावेश आहे, असेही त्यांनी सांगितलंय. 6 जानेवारी 2024 ते 18 मार्च 2024 अखेर नवमतदार नोंदणीसाठी प्राप्त अर्जांची संख्या 3857 इतकी आहे. नामनिर्देश करण्याच्या तारखेपर्यंत यात आणखी भर पडण्याची शक्यता आहे. सध्या विधानसभा मतदारसंघात एकूण मतदारसंख्या पुरुष 1,52,310, स्त्री 1,44,548, इतर 60 अशी एकूण मतदारसंख्या 2,96,918 इतकी आहे. त्याचबरोबर 159 सैनिक मतदार या मतदारसंघात आहेत. अधिकाधिक मतदान होण्यासाठी जनजागृतीही केली जात असून यासाठी नागरिक, NGO, सामाजिक संस्था, महाविद्यालयीन विद्यार्थी यांचीही मदत घेतली जाणार आहे. नागरिकांनीही आचारसंहिता पाळून सहकार्य करावे, असेही त्यांनी सांगितले.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 जाहीर झालेले आहेत. आपल्याला माहीत आहे, 7 मे रोजी आपल्या महाराष्ट्रामधील कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघांमध्ये याचं मतदान होणार आहे. प्रशासनामार्फत सर्व तयारी केलेली आहे, चालू आहे. त्याच पद्धतीनं सर्वात महत्त्वाचं मतदारांना निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी आवाहन करते की आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे का याची खात्री करावी. तसेच ते नाव कोणत्या मतदान केंद्रामध्ये आहे याचीही खात्री करावी. आपल्याकडं जर आपलं नाव कुठल्या नसेल किंवा आपण तात्पुरत्या पद्धतीनं स्थलांतरित झाला असाल म्हणून आपलं नाव वगळलं गेलं असेल तर त्याबाबत आपण खात्री करून 6 नंबरचा फॉर्म भरून देण्यात यावा, जेणेकरून आपण इथले जर रहिवासी असाल तर आपली मतदार नोंदणी केली जाईल. परंतु आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे का याची सर्व नागरिकांनी मतदारांनी खात्री करून घ्यावी असं मी याद्वारे आवाहन करत आहे. त्याच पद्धतीने आपल्याला जर काही तक्रारी असतील तर आपण अप्पर तहसील इचलकरंजी येथे जुनी नगर परिषद इथं त्या तक्रारी नोंदवू शकता. आचारसंहिताबाबत असे भंग झालेबाबत असेल किंवा आपल्या काही शंका असतील, आपल्याला कुठली गोष्ट जाणून घ्यायची असेल तर त्याबाबत आपण अप्पर तहसील कार्यालय इचलकरंजी या ठिकाणी भेट देऊन आपल्या शंकेचं निराकरण करू शकता. त्याच पद्धतीनं या लोकशाहीच्या महाउत्सवामध्ये जास्तीत जास्त संख्येने मतदान करण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. धन्यवाद.